नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, राज्य शासनानं सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या निवडणुकांवरती स्थगिती 31 मे पर्यंत दिलेली होती. त्यामध्ये एक सुधारणा करण्यात आलेली आहे. त्या म्हणजे अशा संस्था ज्यांची निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे मात्र पदाधिकाऱ्यांची निवड करणं बाकी असेल तर अशा संस्थांच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्याच्या संदर्भामध्ये सहकार आयुक्तांनी निवडणूक प्राधिकरणाला सूचित केलं आहे. आणि आता तुमच्या संस्थेची जर निवडणूक पूर्ण झाली असेल आणि केवळ पदाधिकाऱ्यांची निवड बाकी असेल तर तुम्ही तुमच्या संस्थेचा जो निवडणूक अधिकारी होता त्याला संपर्क करा आणि त्यांना सांगा की आमच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्याच्यासाठी समितीची पहिली बैठक बोलवा, तर तुमचा जो प्रक्रिया आहे निवडणुकीची ती पूर्ण होईल आणि तुमची नियमितपणे जी समिती आहे ती काम करू शकेल. धन्यवाद.